महानगरपालिका आणि पशुसंवर्धन विभाग, महाराष्ट्र शासन यांच्या संयुक्त विद्यमाने मिशन शहर मुक्त रेबीज अभियान राबवण्यात येत असून याची सुरुवात आज महानगरपालिकेच्या मुख्यालयातून महानगरपालिका आयुक्त जी श्रीकांत यांच्या हस्ते करण्यात आली आहे. या अभियानातून रेबीज बाबत जनजागृती करून मोठ्या संख्येने श्वानांचे लसीकरण मोहीम राबवली जाणार आहे. यासह रस्त्यावर फिरणाऱ्या कुत्र्यांचे देखील रेबीजचे लसीकरण करण्यात येणार आहे. केंद्र सरकारचे मिशन 2030 पर्यंत देश रेबीज मुक्त करण्याचे धोरण असून त्याची अंमलबजावणीसाठी शहरामध्ये जिल्हा पशुसंवर्धन विभाग आणि महानगरपालिकेच्या पशु चिकित्सालय तसेच खाजगी सेवाभावी संस्थांमार्फत ही जनजागृती अभियान राबवण्यात येत आहे. या अभियानाचं उद्घाटन आज महानगरपालिकेच्या मुख्यालयात पार पडले. यावेळी महानगरपालिकेचे आयुक्त यांच्या श्वानाला रेबीज लस टोचून प्राथमिक सुरुवात करण्यात आली आहे. यासह इतर श्वानांचे लसीकरण करण्यात आले. यानंतर रॅलीला सुरुवात करण्यात आली होती. अभियानाअंतर्गत जवळपास शहरातील 30,000 श्वानांचे लसीकरण करण्याचे उद्दिष्ट असून यासाठी 25 ऑटोरिक्षा आणि छोट्या मिनी गाड्या लावण्यात येणार आहे. या गाड्यांद्वारे घरोघरी जाऊन आणि वॉर्ड निहाय फिरून रेबीज अभियान राबवण्यात येणार असल्याची माहिती आज देण्यात आली आहे.
रेबीज 0/30, 2030पर्यंत आपल्या भारत रेबीज मुक्त भारत अशा अनुषंगाने महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदाच एक मोठा शहरामध्ये अशा पद्धतीचा कार्यक्रम आपल्या शहरामध्ये आजपासून सुरुवात होत आहे. आणि आजच्या उद्घाटनाच्या प्रसंगी प्रादेशिक सह आयुक्त डॉक्टर गायकवाड सर, पशुसंवर्धन उपायुक्त डॉक्टर जोड सर, पशुसंवर्धन विकास अधिकारी डॉक्टर धुमाल सर आणि आमच्या महानगरपालिकेमध्ये आपल्या शहरामध्ये रेबीज मुक्त शहर कदाचित पूर्ण देश पातळीवर 0/30 हे जरी असेल, आपल्याला आपल्या शहरापासून हा करण्याचा ज्यावेळेला प्रस्ताव माझ्यासमोर आला आणि गेले मी 8 महिन्यापासून या शहरामध्ये काम करतो आहे आणि ज्यावेळेला माझा नंबर पब्लिकमध्ये दिलं होतं, बरेच असे तक्रारी आमच्याकडे प्राप्त होतात की या ठिकाणी कुत्रे जास्त झालेले आहेत, कुत्रे चावत आहेत आणि तसेच कुत्रे चावण्यामुळे बरेच ॲनिमल आणि ह्युमनचं कन्फ्लिक्ट तयार होतो आहे. आणि या असे सर्व प्रसंगामध्ये आपण पशुसंवर्धन विभाग जे बहुतांश दुर्लक्षित असे विभाग आहे.